घेऊन 70-75 वर्ष आणि 2014च्या निवडणुकीच्या आधी आपल्याला शब्द देण्यात आला की बाबा पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ आणि त्या आरक्षणाच्या शब्दावर आपल्या सर्व भोळ्या भाबड्या समाजाने विश्वास ठेवून सर्व मतदान करून सत्ता पालट केली आणि त्यानंतर सत्तेत आल्यावर त्यांना आरक्षणाचा विसर पडला आणि काही लोक वेगळ्या पद्धतीने म्हणतात की बाबा कुठल्या तरी नशेत त्यांनी शब्द दिला असेल आणि ते नंतर विसरून गेले असतील. पण आपण सर्व सुज्ञ आहात, हे जाणून बुजून आपल्याला आरक्षणापासून दूर ठेवण्यासाठी केलेलं सगळं षडयंत्र आहे असं तरी माझं म्हणणं आहे. आणि आपण सगळे सुज्ञ आहोत, आपल्याला सर्वांना आता याचं ज्ञान आलेलं आहे आणि त्यामुळं पंढरपूर या ठिकाणी आपले 6 मल्हार योद्धे उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्याचा 14वा दिवस आहे आज. आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रभर आज रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे आणि त्यातलाच आपला एक हा भोर वेल्हा मुळशीचा खारीचा वाटा म्हणून आपल्या समाजानं आज या ठिकाणी एक छोटंसं असं पाठिंब्याचं आंदोलन उभारलं आहे आणि त्यासाठी सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. आणि ही लढाई अशी आत्ता तरी आपण शांततेने घेत आहोत. आपण या ठिकाणी भाऊसाहेब मरगळे सांगितलं की आपण आता शांततेने कुठल्याही कायदा सुव्यवस्थेला गालबोट लागणार नाही अशा पद्धतीचं हे आंदोलन आहे. पण इथून पुढच्या काळात जर आपल्या उपोषणकर्त्यांच्या केसालाही जरी धक्का लागला तर यापेक्षाही समाजाच्या भावना तीव्र होतील आणि पुढच्या आंदोलनाची दिशा ही वेगळी असेल आणि त्या ठिकाणी जे काही परिणाम होतील त्या परिणामाला सर्वस्वी हे राज्य सरकार जबाबदार राहील असं मी जबाबदारीने या ठिकाणी सांगतो. आणि मला या ठिकाणी बोलायची संधी दिली त्याबद्दल मी सर्व सकल धनगर समाजाचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद मारुती भाऊ. विजय असो, विजय असो. मारुती भाऊंनी सांगितल्याप्रमाणे हा आपला पहिला टप्पा आहे आणि आज राज्यभर धनगर समाज रस्त्यावर उतरलेला आहे. जर का शासनाने याची दखल घेतली नाही तर नक्कीच आपल्याला अगदी तन मन धनाशी मोठ्या स्वरूपात अगदी गुरं ढोरं बकरी सगळी घेऊन कुटुंबासहित रस्त्यावर उतरावं लागेल, याचीही आपण आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची असेल असंही या ठिकाणी सरकारला निर्वाणीचा इशारा आहे. त्यानंतर वेल्हा तालुक्यातील युवा नेते आणि कादवे ग्रामपंचायतीचे सदस्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी मंडळाचे वेल्हा तालुका अध्यक्ष आदरणीय शंकर भाऊ ढेबे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचे. तत्पूर्वी आपल्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कात्रज दूध संघाचे संचालक आदरणीय चंद्रकांतजी बेंगारे हेही आपल्याला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आले, त्यांचंही मी समाजाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.